उपस्थित सर्वच महाराष्ट्रातील कला क्रीडा संगणक शिक्षक, ही वेळ आज आपल्यावर शासनाने आणून ठेवलेली आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आपल्यावर उपासमारीची वेळ आहे. आपल्या युनियनच्या वतीने सतत अहोरात्र प्रयत्न झाले, नको ते प्रयत्न झाले, दिवसाचा रात्र केले. आज 40 दिवसापासून, 45 दिवसापासून आझाद मैदान इथे आपलं आंदोलन चालू आहे, तरी देखील शासनाने याची दखल घेतली नाही. आज सर्वच गोष्टी आपल्या बाजूने असून देखील काही अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या स्वभावामुळे ही परिस्थिती आपल्यावर येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, कसं आहे, मी जरी युनियनचा अध्यक्ष असेल आणि सर्वांच्या मते, सर्वांच्या एकमताने आपण जो काही आज हा निर्णय घेतलेला आहे, त्याच्यात आपले सहकारी मेंगा सर यांनी सपोर्ट केलेला आहे आणि आम्ही दोघं जरी या ठिकाणी बसलोय अन्नत्यागासाठी, तरी नक्कीच तुमची पण जबाबदारी वाढलेली आहे आता. कारण की प्रत्येक ठिकाणी निकम सर, मेंगा सर हे असायचेच, पण आता सगळेजण तुम्ही अध्यक्षस्थानी, लक्षात घ्या. आज या ठिकाणी आपली 717 संख्या आहे कला क्रीडा संगणक शिक्षकाची. आपल्याला या नियुक्तीची गरज आहे आणि शासनालाही ते माहिती आहे, पण कुठेतरी या विषयाला जर आपल्याला वाचा फोडायची असेल तर आपल्याला सर्वांनी एकी दाखवून या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे. आज बऱ्याचशा आपल्या महिला कर्मचारी इथे उपस्थित आहे, त्यांनी देखील खूप संघर्ष केलेला आहे. अधिकारी वर्गाला याची बिलकुल जाण नाही आहे. सगळ्या गोष्टी आज आपल्या बाजूने असून देखील आपल्यावर अन्याय होतोय आणि नक्कीच याचा आपण यशस्वी होऊ. तर महाराष्ट्रातील तमाम कंत्राटी कला क्रीडा संगणक शिक्षकांना माझं आव्हान आहे का मोठ्या संख्येने तुम्ही आंदोलनाला उपस्थित राहावं आणि आमच्या सर्वांचे हात बळकट करावे. नक्कीच आपल्याला याच्यात यश संपादन होणार आहे. धन्यवाद. अरे कंत्राटी कला क्रीडा संगणक कृती समितीचा, अरे हम सब, आदिवासी विकास मंत्री आदेश दो. धन्यवाद. ठीक आहे.